तर इथं बघा, सकाळचं वातावरण किती सुंदर आहे. सकाळचे वाजलेले आहे 6. खूपच थंडी आहे. आज मी लवकर याच्यामुळे उठली आहे कारण की आमच्याकडे आहे आरत्या. तर आता आपण खाली जाऊया. इथं खूपच थंडी आहे आणि माझी मम्मीसुद्धा उठलेली आहे. तर ती काय करते खाली ते तुम्हाला दाखवते. हे बघा, इथं रशीसाठी हरभऱ्याची डाळ शिजवली आहे आणि तिला अशी गाळणीवर बारीक करून घेतलेली आहे. हे बघा, त्याच्यानंतर इथं पुरण घेतलेलं आहे. पुरणामध्ये हरभऱ्याची डाळ आहे जी राहतेच, त्याच्यानंतर जायफळ आणि गूळ असं तिघी मिक्स करून उकळू दिलेलं आहे. चांगलं घट्ट करून घेतलं आहे. आता तिथं बारीक गाळणी आहे, त्याच्यावर मम्मी ते टाकेल आणि बारीक करेल. हे बघा, गाळणीवर मम्मीने टाकलं आहे. आता भात्याने चांगलं बारीक करेल. काही जण असं करत नाही, मिक्सरवर फिरवून घेता, पण आम्ही असंच करतो, ज्याच्याने चांगलं बारीक होतं. म्हणजे डाळ जर कडक असेल तर ती पुरणपोळीला फाडते, म्हणून इथं आम्ही असं पद्धतीने बारीक करतो.
हे बघा, इथं मम्मीने आता साज केलेला आहे. आरत्यांमध्ये साज करावा लागतो. हे बघा, विट्टी दांडू आहे, त्याच्यानंतर दोन गोल गोट्या आहे, कानातले आहे, फणी आहे. हे बघा फणी, ही आहे पोत. त्याच्यानंतर हे आहे बांगडी, दुसरी बांगडी करते मम्मी. ही आहे वेणी. हे दोन भंडारे आहे. एकच भंडारा करतात, पण मागच्या वेळेस आमच्या अडचण आली होती म्हणून मम्मीने आरत्या केल्या नाही, म्हणून आता दोन भंडारे केलेले. इथं आहे सूर्य आणि चंद्र. हे बघा, इथं आता दुसरी बांगडी करते मम्मी. हे बघा, किती छोटीशी बांगडी केलेली आहे. हे बघा, दोघी बांगड्या झाल्या आहे करून. हे बघा, इथं मम्मी आता काय करते, बेल करते जे पायामध्ये घालता. हे बघा, त्याला गोल गोल करेल चकलीसारखं. आणि त्याला दूध लावायचं, कारण की दूधने जर वाफवायला ठेवलं त्याच्यामध्ये ते मोकळं होत नाही, चिपकून राहता, त्याच्यामुळे दूध लावते मम्मी. हे बघा, असं आपलं जोडवं, पायामध्ये जे जोडवं राहतं ते बनलेलं आहे. आम्ही दर आरत्यांना असा साज बनवतो. हे बघा, इथं आता मी सकाळी सकाळी 6:30ला देवपूजा करून घेतलेली आहे. सगळ्या देवांना चांगलं धुवून घेतलेलं आहे. हे बघा, अभिषेक करण्यासाठी ठेवलेलं आहे. ते लवकर लवकर गळत नाही म्हणून वेळ लागतो. सगळं स्वच्छ करून घेतलं मंदिर.
हे बघा, मम्मी सकाळी काय म्हणता पुरण बारीक करत होती गाळणीवर, ते पुरं पुरण झालेलं आहे बारीक करून. आणि हे आहे पुरण, पण त्याला फेलून ठेवलं आहे कारण की हवा लागून चांगलं कडक हो, म्हणजे त्याचे आम्हाला दिवे बनवायचे, 14 दिवे बनवायचे राहता, तर ते पुरणाचे दिवे बनता. त्याच्यानंतर इथं बघा, रशीसाठी घट्ट येण्यासाठी, रशी घट्ट होण्यासाठी इथं मम्मीने हरभऱ्याची डाळ शिजवलेली आहे आणि त्याच्यामध्ये न काही टाकता बारीक करून घेतली त्याच गाळणीवर. हे बघा, ज्याच्याने काही गुठळ्याही राहत नाही आणि डाळही राहत नाही, मस्त बारीक होऊन जातं. तर हे इथं बघा, त्याच्यानंतर हरभऱ्याची डाळ मम्मीने रात्री भिजवून घातलेली होती, कारण की याच्याने बनणार आहे नारळ. नारळ म्हणजे फुनके. आताच काढलेली आहे मम्मीने, रात्रीपासून भिजवत घातलेली होती, चांगली भिजवून झालेली आहे हरभऱ्याची डाळ. याच्याने फुनके बनणार आहे. तुमच्याकडे फुनके म्हणतात या नारळ म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर ते हे बघा, इथं माझ्या मम्मीने सकाळी लवकर उठून पुरणपोळीची जी कणिक राहते ती मळून मुरण्यासाठी 1-1.5 तासापूर्वी ठेवलेली होती. तर आता ती मुरून झालेली आहे आणि खूप सॉफ्ट पीठ झालेलं आहे. जर तुम्हाला पुरणपोळ्या करायच्या असतील तर असं 1-1.5 तासापूर्वी तुम्ही कणिकला मळून मुरण्यासाठी 1-1.5 तासापूर्वी ठेवून द्यायचं, त्याच्याने पुरणपोळी खूप मऊ होते. त्याच्यानंतर इथं बघा, फुनक्यांसाठी जी हरभऱ्याची डाळ भिजवत घातलेली होती मम्मीने रात्री, ती आता काढून घेतलेली होती, मी दाखवली. आता मम्मी मिक्सरमध्ये बारीक करते. हे बघा, इथं बारीक करते मम्मी. अजून जाडच आहे. हे बघा, इथं डाळ आहे.
फुनक्यांमध्ये टाकण्यासाठी हिरव्या मिरच्या आणि जिरं घेतलेलं होतं. त्याच्यानंतर इथं बघा साच वाफवण्यासाठी इथं पाणीच्या वर गाळणीला तेल लावून साच ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये सगळा साच आता मम्मी ठेवते, म्हणजे चांगला वाफेल. हे बघा सगळा साच ठेवलेला आहे. हे बघा असं पातेल्यामध्ये गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता याला झाकून घ्यायचं आहे. हे बघा झाकून घ्यायचं आहे जोपर्यंत वाफत नाही. त्याच्यानंतर इथं बघा नारळ म्हणजेच फुनके. हे बघा जे छोटे छोटे आहे ते 14 आहे, कारण की दिव्यांच्या आजूबाजूला फुनके ठेवले जातात आणि बाकीचे मम्मी खाण्यासाठी मोठेवाले फुनके काढते, म्हणजे नारळ. यांनाही वाफवलं जाईल. आपला जो सास ठेवलेला होता तो वाफून झालेला आहे. हे बघा सगळे फुनके इथं टाकलेले मम्मीने वाफायला. त्याच्यानंतर इथं बघा भात लावलेला आहे. त्याच्यानंतर बघा इथं मम्मी आता पुरणपोळीची जी कणिक होती ती अशी आपटून घेते, म्हणजे तिला वाक येईल आणि मस्त मऊ लागेल पुरणपोळी खायला. आणि याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, या कणिकमध्ये मीठ टाकलेलं आहे. आता परत याला तेल लावलं आहे आणि चिपके ना म्हणून तेल लावून घेतले आणि परत आपटते मम्मी आता. याच्याने मस्त लागते पुरणपोळी खायला, खूप मऊ लागते.
तर इथं बघा खीर झालेली आहे, फक्त उकळायची बाकी आहे. त्याच्यानंतर खीर तयार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या गॅसवर आमटी ठेवलेली आहे, म्हणजेच रशी. ही रशी आहे बिना लसूण आणि कांद्याची. जर तुम्हाला लसूण कांद्याची रशीची रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. त्याच्यानंतर इथं बघा मम्मीने जे पुरण वाढण्यासाठी ठेवलेलं होतं त्याचे 14 गोळे करून घेतलेले आहे आणि इथं छोटे छोटे जे फुनके वाफवण्यासाठी ठेवलेले होते ते झालेले आहे आणि तिथं ठेवलेले आहे ताटलीमध्ये आता. आणि इथं बघा पुरणपोळी करून घेतलेली आहे मम्मीने आणि त्याच्यावर सास ठेवलेला आहे सगळा. हे बघा आता मम्मी त्या पुरणाचे जे गोळे आहे, पुरणाचे जे गोळे आहे त्याच्याने आता दिवे बनवेल. हे बघा अशा पद्धतीने पुऱ्या गोळ्यांचे दिवे बनवून घेईल आता मम्मी. आमच्याकडे जेव्हा आरत्या राहतात तेव्हा आम्ही ह्याच पद्धतीने दिवे बनवतो. हे बघा असा दिवा तयार झालेला आहे. असेच सगळे दिवे तयार करायचे आता.
लय आराम झाला तुमचा. गप्प बसा. दिसत ते.
लांब कर थोडंसं. वरती कर ना थोडंसं.
अच्छा.
त्यात पाणी टाकलं होतं थोडीफार त्या पंख्याच्या खाली.
हा, टाकलं.
काल माहिती का, परवा दिवशी अंडे पुरे कोरडे होऊन फरफर फरफर करत होते. हा.
उचलायला लागले त्यांची बच्ची. थडक थडक.
हे, लाज नाही वाटत तुझ्या मायची शेत जळून जायची.
करून टाकलं.
शेवटी मी बुकलो. हा, इतकी इंगळी चावली होती ती.
एकच पुरणपोळी
ठेवली?
जायफळ किसलंय का?
नाही.
ह्याच्यात पूर्णात आहे.
जास्त नका, कडू कडू लागतं जायफळ बी.
पूर्ण टाकलाय हो.
त्याच्यानंतर इथं बघा, दुसरा फेरमध्ये नारळ लावलेले आहे. हे मोठे नारळ आहे, छोटे नारळ झालेले आहे. त्याच्यानंतर इथं बघा, आमटीमध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि किती मस्त सार सुटलेला आहे बघा. जर तुम्हाला कांदा लसूणची रेसिपी पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन रेसिपी बघू शकतात. ही जी आमटी आहे ती बिना कांदा लसूणची आहे, कारण की आम्ही आरत्यांमध्ये कोणत्याच वस्तूमध्ये कांदा आणि लसूण टाकत नाही. त्याच्यानंतर इथं बघा, खीरसुद्धा उकळून झालेली आहे. हे बघा, किती मस्त झालेली आहे खीर. त्याच्यानंतर इथं बघा, रशी, खीर, पुरणपोळी, भात आणि फुनके सगळं असं ताट रेडी झालेलं आहे. इथं बघा, मम्मीने पुरणपोळीवर 14 दिवे, 14 नारळ आणि सास ठेवलेला आहे. आता हे बघा, इथं मम्मीने नैवेद्य दाखवलेला आहे पुरणपोळी आणि खीरचा. तर इथं बघा, मम्मी आता सगळ्या देवांची पूजा करून घेईल, खास कर की तुळजा भवानी माताच्या फोटोची, कारण की त्यांच्याच आरत्या आहे. तर इथं बघा, विड्याच्या पानावर कापूर ठेवलेला आहे आणि इथं नैवेद्य दाखवलेला आहे. आता इथं बघा, मम्मीने जे पुरे 14 दिवे होते ते पेटून घेतलेले आहे. आता आरती करायची आहे. सगळा सास ठेवलेला आहे त्याच्यामध्ये.
जय देव जय देव. कुंकुमेश्वरा, हिरे नेत्र मुकुट शोभतो बरा, चमचमती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. कंबर वंदना, कर सोंड वक्रतुंड त्रिमेना, माझा बाप्पा हे सना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.